दवाखाना असो किंवा कुठलाही असो, हे कामं करण्याची जबाबदारी आम्ही घेतली. मी एवढं ओरडून का सांगतोय, एवढ्या तळमळीनं का सांगतोय? ही संधी आहे आणि जर बदल घडायचा असेल, आम्ही जर प्रामाणिक प्रयत्न केला नाही तर तुम्ही आम्हाला मतदान देणार नाही. मी कोणत्याही गावात गेलो तर लोकांना बोलवतो, अरे बाबा या, मी काय सांगतो ऐकता. मी प्रत्येक गावात आवर्जून सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल मी काम करन, तुम्हाला जर वाटत असेल हे पोरग काहीतरी करन, तुम्हाला जर वाटत असेल हे पोरग निवडून आल्यावर आपले रस्ते होईल, आपले कामं होईल, आपली शाळा सुधरण, आपल्या युवकांचं भविष्य सुधरण, तर मला मतदान द्या, नाहीतर देऊ नका. जर वाटत असेल की हे पोरग काहीतरी काम करल तर मतदान द्या, नाहीतर देऊ नका, असं स्पष्ट सांगितलंय मी. स्पष्ट संदेश प्रत्येक गावात दिलाय, प्रत्येक गावाने चांगला प्रतिसाद दिलाय. फक्त सांगितले तेवढे गावं पॉझिटिव्ह ठेवायचंय. आता सगळ्यांनी आपल्या पाहुण्या रावळ्याला, आपल्या मित्राला फोन करून सांगायचे किंवा एवढ्या वेळी मंगेश साबळेला जिल्हा परिषदेवर पाठवायचं आहे. आता तुम्ही मला सरपंच केलं, एवढा बोंबाबोंब केला, एवढा बोंबाबोंब केला की पुरा महाराष्ट्रात आपला आवाज झाला. आता जर का तुम्ही जिल्हा परिषद केलं तर बोंबाबोंब तर करणच, पण कामं बी करण. डबडं घ्यायचं मला काम पडणार नाही, साडी नेसाचं मला काम पडणार नाही, भीक मागायचं काम मला पडणार नाही, गटारात बसायचं काम मला पडणार नाही. एवढंच या ठिकाणी मला सत्तेच्या माध्यमातून सांगायचंय. आणि तुम्हाला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे. काही लोक म्हणले आता पक्षात गेला, शेतकऱ्यासाठी आवाज उचलणार नाही. काही लोक म्हणले पक्षात गेला, आता सत्तेला बोलणार नाही. माझ्या रक्तात ते माझ्या बापू, कारण मा बाप शेतकरी होता, मी गरिबी पाहिली आहे. ज्या लोकांनी मला निवडून दिलं, जे लोक माझ्यासोबत फिरले, ते टोपीवाले बाबा हे आज बी माझ्यासोबत फिरू राहिले. त्यांना मी काही उद्धट बोलत नाही. त्यांचे कामं असले की अर्ध्या रात्री धावून पळून जातो. जर का या ठिकाणी या जिल्हा परिषदेवर आपण या ठिकाणी बसवलं तर प्रत्येकाचे कामं करण्याची संधी या ठिकाणी आपल्याला मिळेल. तुम्ही म्हणशाल मग ते बी लोक तेच सांगू राहिले, भाजपचा उमेदवार बी तसाच सांगू राहिला, काँग्रेसचा बी तसाच सांगू राहिला, मग आम्ही काय करायचं? त्यांच्यामध्ये त्यांनी केलेल्या कामामध्ये, मी केलेल्या कामामध्ये तुम्ही फरक जाणवत असेल तर तो बघा. ते काम करतात, ते बैठका घेतात पक्षासाठी, आपण काम करतो, आपण बैठका घेतो शेतकऱ्यांसाठी. या सत्तेत असल्यानंतर देखील एकाही शेतकऱ्यावर अन्याय झाला, एकाही कष्टकऱ्यावर अन्याय झाला तर हा मंगेश साबळे शांत बसणार नाही. एवढाच एक शब्द त्या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि इथून जी ऊर्जा आपण आता घेऊन जाणार आहोत, ही ऊर्जा प्रत्येक गावामध्ये, विशेषतः वडोद बाजार, बोरगाव आणि पीरबावड्यामध्ये घेऊन जाण्याचं काम मायबापू तुमच्यावर मी सोपवतो. माझा जेवढा प्रयत्न आहे तेवढा मी करतोय. मागच्या 4 दिवसापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक वयस्कर नागरिकाच्या पाया पडून या ठिकाणी सांगतोय. पण पुन्हा एकदा पुनरावृत्ती करतो, जर का आता जमलं नाही तर मी मई चहाची कॅटली मग धंदा करणार आहे. कारण आता एवढं सांगून बी, एवढे कामं करून बी, एवढे गुन्हे अंगावर बी मी जमत नसन तर मी याच्यामध्ये सक्सेस नाही असं मला कुठतरी म्हणावं लागेल. बरोबर आहे की नाही? हा, म्हणून तुम्ही आता एका ताकदीनं, एका जुटीनं आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि तासाभर ते अजून म्हणले, आता निघले म्हणले तिथून, 15 मिनिटं लागणार असेल त्यांना निघण्याला. नाश्ता पाणी झालं सगळ्यांचं, चहा वगैरे, तर थोडा थांबा, चहा काय घ्यायचा असेल तुम्ही घ्या, बाकी आहे ते तासाभरात आले की आपण. फक्त जाऊ नका कोणी, कारण ते म्हणजे याच्या माग कोण नाही मग.
असं नाही झालं पाहिजे. आता गरज आहे, पण ते काय म्हणून राहिले, भाऊ ग्रामपंचायत सारखं करतो ना आम्ही, आम्ही अंधारात करतो ना, इकडून येणार आहे काही, इकडून येणार आहे, ते घेऊ द्या ना आम्हाला. त्याच्यामुळे आपण काही कोणाला फोर्स केला नाही, जास्त करत नाही. आव्हान केलं होतं या म्हणून, तुम्ही सगळे आले. मायबाप, मी तुमचं ऋण कधी विसरणार नाही. एवढी निवडणूक पुढचे 10 ते 12 दिवस तुम्हाला फक्त आपल्यासाठी फिरायचे. पुढचे 5 वर्ष तुमच्यासाठी मी 100% फिरेल, एवढाच एक शब्द देतो.